आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
डॉक्टर मेहबूब नदाफ अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. जाडर बोबलाद गटात राजकीय हालचालींना वेग. जत तालुक्यातील जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातून येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागले आहे. जिल्हा परिषद निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर या गटात इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याच दरम्यान सोनाळे येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर मेहबूब नदाफ हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. डॉक्टर मेहबूब नदाफ हे सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले असून त्यांनी वैद्यकीय सेवा हेच आपल्या समाजकार्याचे माध्यम मानले आहे. वंचित, गरजू, शेतकरी, कामगार वर्गाशी त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे नाते आहे. आजपर्यंत अनेक रुग्णांना अल्पदरात किंवा मोफत उपचार देऊन त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यामुळेच त्यांच्याबद्दल जनतेमध्ये मोठा विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे. जाडरबोबलाद, सोन्याळ, उटगी यासह परिसरातील अनेक गावातून डॉक्टर मेहबूब नदाफ यांनी निवडणूक लढवावी अशी जनतेतून जोरदार मागणी होत आहे. गावोगावी बैठका, चर्चा आणि जनसंपर्कातून त्यांना मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे. नेतृत्व स्वच्छ, सेवाभावी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना समजून घेणारं असावं, अशी नागरिकांची अपेक्षा डॉक्टर नदाफ यांच्यात पूर्ण होत असल्याची भावना लोक व्यक्त करत आहेत. राजकीय पक्षापेक्षा लोकशक्तीवर विश्वास ठेवत अपक्ष उमेदवारी घेण्याचा त्यांचा विचार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळेच या गटातील निवडणूक अधिक चुरशीची ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक तरुण, महिला आणि शेतकरी संघटना उघडपणे त्यांना पाठिंबा देत असल्याचे चित्र आहे. जर डॉक्टर मेहबूब नदाफ यांनी अधिकृतपणे उमेदवारी जाहीर केली तर जाडर बोबलाद गटातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता आहे. जनतेच्या अपेक्षांवर खरे उतरून विकास, आरोग्य व सामाजिक न्यायाचा नवा अध्याय सुरू होईल अशी आशा नागरिक व्यक्त करत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.